नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीस या वर्षातील शेवटच्या पाच दिवसांचे राशी भविष्य जाणून घेणार आहोत. म्हणजेच पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस डिसेंबर मधील महत्त्वपूर्ण पाच राशींचे राशी भविष्य पाहूयात. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्हाला हात जोडून विनंती आहे की व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये जय शनी देव लिहायला विसरू नका, कारण दोन हजार पंचवीस हे वर्ष शनी देवाचे आहे आणि दोन हजार चोवीसचा शेवट शनी देवाच्या आशीर्वादाने व्हावं यासाठी कमेंट बॉक्समध्ये जय शनी देव लिहा. चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली राशी आहे वृषभ राशी. दिखाऊपणा आणि फसवणूक टाळा. आपल्या प्रियजनांसाठी वेळ काढा. नात्यात सावध राहा. मित्रांची मदत होईल. प्रियजनांचा सहवास तुम्हाला प्रत्येक कामात उत्साही ठेवेल. तुम्हाला तुमचे आवडते काम करण्याची संधी मिळेल. दुसरी राशी आहे मिथुन राशी. हट्टीपणा आणि अहंकार सोडून काम करण्याची सवय सोडून द्या. भावांचे सहकार्य राहील. सुखसुविधांमध्ये वाढ होईल. वाहने व इतर सुविधांमध्ये वाढ होईल. भावनिकता टाळा. बाहेरचे पदार्थ खाऊ नका. तर मित्रांनो, तुम्ही अजून हा व्हिडिओ पाहत आहात म्हणजे नक्कीच तुमच्यावर शनी देवाची कृपा होणार आहे. त्यामुळे एकदा कमेंट बॉक्समध्ये जय शनी देव लिहायला विसरू नका. तिसरी राशी आहे कर्क राशी. कुटुंबातील सदस्यांशी जवळीक वाढेल. एकमेकांवरील विश्वास कायम राहील. परस्पर त्यागामुळे सहकार्य वाढेल. करिअर आणि व्यवसायात सहजता येईल. यशाची टक्केवारी वाढेल. इच्छित परिणामांमुळे उत्साही व्हाल. शुभ प्रस्ताव प्राप्त होतील. नफा अबाधित राहील. आर्थिक बाबी मार्गी लागतील. प्रलंबित कामे पूर्ण होतील. चौथी राशी आहे सिंह राशी. व्यावसायिकांना चांगलं यश मिळू शकेल. संपर्कातील संबंध सुधारतील. तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. जोखमीच्या कामात संयम ठेवाल. व्यवसायात यश मिळेल. कामाचा विस्तार करण्याचा विचार होईल. संबंधांवर अधिक भर देण्यात आणि अधिकाऱ्यांशी समन्वय वाढवण्यात रस असेल. आणि मित्रांनो, पाचवी आणि शेवटची राशी आहे धनु राशी. नोकरी आणि व्यवसायात पद आणि प्रतिष्ठा वाढेल. वडिलोपार्जित कामांना गती मिळेल. सर्वांची मदत होईल. नफा अबाधित राहील.
ध्येयाकडे गती आणि स्पष्टता राखेल. कौटुंबिक संबंधांमध्ये घाई करणे टाळा. मानसिक नात्यात जवळीकता येईल. काही शुभ कार्यक्रम घडतील. कुटुंबातील सदस्यांसमोर तुमच्या भावना व्यक्त करू शकाल. तर मित्रांनो, हे होते दोन हजार चोवीस मधील शेवटच्या पाच दिवसातील महत्त्वपूर्ण पाच राशींचे भविष्य. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय शनी देव लिहायला विसरू नका. व्हिडिओला शेवट करण्या अगोदर तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण सर्वांनी मिळून जय शनी देव नावाचा अकरा वेळा जप करूया. चला तर मग माझ्या सोबत म्हणा, जय शनिदेव, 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 जय शनिदेव.